नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील सालेगिरी पाच्छापूर गावच्या सरपंच आणि पोलीस पाटील यांचा अजब कारभार समोर आलाय. अधिक पुजारी या व्यक्तीला सालेगिरी पाच्छापूर येथील बोगस रहिवासी दाखला देण्यात आलाय. शिवाय त्यांची पत्नी ज्योती पुजारी या महिलेला अंगणवाडी मदतनीस पदावरही नेमणूक करण्यात आली आहे. पुजारी पती आणि पत्नी हे सनमडी येथील असून ते सालेगिरी पाच्छापूरमधील नाहीत. मात्र त्यांना बोगस रहिवासी दाखले दिल्याचा आरोप सहयोगी शिक्षक सचिन परीट यांनी केलाय. शिवाय याबाबत माहितीच्या अधिकारात माहिती मागवणारे जिल्हा परिषद शाळेतील सहयोगी शिक्षक सचिन परीट यांचे चौदा महिने मानधन दिलं नाही, त्यांची नेमणूक रद्द केली आहे. या प्रकरणी सांगली जिल्हा परिषदेने चौकशी सुरू केली असून चौकशी पूर्ण झाल्यानंतर दोषी आढळणाऱ्यांवर कारवाई केली जाणार आहे. जत तालुक्यातील सालेगिरी पाच्छापूर गावच्या सरपंच आणि पोलीस पाटील यांनी सनमडी येथील अधिक पुजारी या व्यक्तीला चक्क सालेगिरी या गावचे रहिवासी दाखला दिला आहे. अधिक पुजाऱ्यांची नाव सनमडी मतदार यादीमध्ये अजूनही आहे. त्यांच्या आधार कार्डवर सनमडी गावचा पत्ता नमूद आहे. शिवाय अधिक पुजारी यांनी पंधरा सहा दोन हजार तेवीस रोजी प्रतिज्ञापत्र कागदपत्रांमध्ये त्यांचा सनमडी पत्ता आहे. अधिक पुजारी यांची पत्नी ज्योती अधिक पुजारी, लग्नापूर्वीचे नाव ज्योती बाळू कांबळे हे होते. एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी जत अर्ज करण्यापूर्वी कोणत्या मतदार यादीत नाव नव्हते. ज्योती अधिक पुजारी पाच्छापूर येथील नसून सुद्धा दाखला कसा दिला? अन्याय झालेला तक्रारदार सचिन परीट यांचे मत जाणून घेऊया.
सालेगिरी पाच्छापूर, तालुका जत येथील बोगस रहिवासी दाखलाद्वारे एकात्मिक बाल विकास या ह्याच्यामध्ये मदतनीस पदावरती अ, ज्योती अधिक पुजारी यांना निवड केलेलं आहे. आता या ठिकाणी सचिन परीट यांच्या पत्नीला डावलून अ, ज्योती पुजारी यांना अ, निवड केलेलं आहे. ते सनमडीचे आहेत. बोगस दाखला सरपंच व पोलीस पाटील यांनी देऊन पैशाच्या देवाणघेवाणातून झालेल्या व्यवहारामुळे सचिन परीट यांच्या पत्नीवरती अन्याय झालेला आहे. या ठिकाणी काय नेमका अन्याय झालेला आहे, या ठिकाणी आपले अ, सचिन परीट त्यांच्या तोंडून आम्ही मत जाणून घेणार आहोत. काय नेमका तुमच्या पत्नीवरती काय अन्याय झालेला आहे?
नमस्कार, मी सचिन परीट. मी माझ्यावरती मी मुंगूळ गावचा रहिवासी असताना सुद्धा अन्य गावातील व्यक्तीला त्यांनी अ, सरपंच आणि पोलीस पाटील मुद्दाम जाणून बुजून मनमानी कारभार करून त्यांनी बोगस दाखले दिलेली प्रत माझ्याकडे आहे. आज तुम्ही आता जर रेकॉर्ड माझ्याकडे तपासला, माझ्या बॅगेमध्ये त्यांचे सगळे दाखले आहेत, मोबाईलला आहे. मी पत्र यावर सुद्धा शासनाशी केलं आहे, पण शासन अ, तोंड बांधून गप आहे. म्हणजे कोणताही पत्रव्यवहार करण्यास पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, कलेक्टर असेल किंवा आयुक्त असेल यांच्यावर पत्रव्यवहार केला असता ते फक्त पत्राची पोच देतात, मात्र कोणतीही कारवाई कोणतेही शासन करत नाही असं मला निदर्शनास आलेलं आहे. तर सरपंच आणि पोलीस पाटील पाटलांनी मनमानी कारवाई करून परगावच्या व्यक्तीला बोगस दाखला दिलेला आहे, सिद्ध आहे. अधिक श्रीकांत पुजारी हा मूळ गावचा सरमडीचा असून त्याचे आधार कार्ड व मतदार सरमडीचे आहे. आज तुम्ही आता जरी ऑनलाईन चेक केला तर अधिक पुजारीचे नाव हे सरमडी तालुका जत दोनशे अठ्ठ्याऐंशी हरिजनवाडा येथे दिसून येते. ते पान नंबर बारावरती अडुसष्ट नंबरचा रखान आहे, त्यांचं ते न- गावचा नंबर आहे, त्यामुळे त्याचं नाव आहे.
या ठिकाणी पर्यटकांना आम्ही सरपंचांना संपर्क साधला असता ज्योती अधिक पुजारी राहणार सनमडी ही महिला परित्यक्ता आहे. परित्यक्ता म्हणजे नवरा सोडलेली महिला असे त्यांचं मत आहे. या ठिकाणी हे खरं आहे काय?
नवरा सोडून नवरा तर रोज गावामध्ये असतो.
नेमकं आता एकत्रित कुटुंबामध्ये ते राहतात आता या पचापूरमध्ये.
हो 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 आहेत आहेत.
या ठिकाणी सचिन परीट अण्णांचं पूर्णपणे एक आरोप आहे. या अंगणवाडी मदतनीस पदावरती जे बोगसगिरी करून आता नोकरी करत आहेत प्रिया ज्योती अधिक पुजारी यांच्यावर कारवाई व्हावे असे त्यांचं मत आहे. आणि आपल्या या ठिकाणी सचिन परीट यांची पत्नी प्रियंका परीट यांना न्याय मिळावा असं त्यांचं पूर्णपणे आक्रोश आहे. स्वराज्य मराठी न्यूज चॅनल, तालुका प्रतिनिधी अंबण्णा माळी, जत.